नमस्कार शेतकरी बांधवांनो, Sandeep Krushi Seva kendra यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. नवीन आणि अचूक कृषी हवामान माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. आजचा विषय महाराष्ट्र आणि देशातील सध्याची व आगामी हवामान परिस्थिती याविषयक आहे. थंडी, धुके, पाऊस, अवकाळी गारपीट आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अलर्ट आपण आज पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सध्या संपूर्ण देशामध्ये हवामानात मोठ्या प्रमाणात बदल होताना दिसत आहे. उत्तर भारतापासून ते दक्षिण भारतापर्यंत वेगवेगळ्या हवामान प्रणाली सक्रिय असून त्याचा थेट व अप्रत्यक्ष परिणाम महाराष्ट्रावरही होण्याची शक्यता आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढील अठ्ठेचाळीस तास, पुढील दहा ते पंधरा दिवस तसेच जानेवारी ते मार्च आणि पुढील एप्रिल मे महिन्याचा अंदाज सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तर उत्तर भारतातील परिस्थिती याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. सध्या उत्तर भारतामध्ये एका मागो एक एक पश्चिमी चक्रवात सक्रिय होत आहे. मात्र हे डब्ल्यू डी अति उत्तरेकडील भागातून जास्त असल्यामुळे त्याचा प्रभाव प्रामुख्याने जम्मू काश्मीर, लेह, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या राज्यामध्ये अधिक जाणवत आहे. या भागामध्ये जोरदार बर्फवृष्टी, कडाक्याची थंडी आणि दाट धुके यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. अनेक ठिकाणी रस्ते बंद, वाहतूक ठप्प आणि दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम झालेला आहे. तर धुके आणि थंडीचे अलर्ट. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार रेड अलर्ट अतिधोकादायक पंजाब आणि दिल्ली, ऑरेंज अलर्ट धोकादायक उत्तर प्रदेश, बिहार, ओडिशा, येलो अलर्ट सावधानता आवश्यक जम्मू काश्मीर, लेह, लद्दाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल व पूर्वेकडील इतर राज्य. या भागामध्ये दाट धुके, तीव्र थंडी आणि काही ठिकाणी पावसाची किंवा गारपिटीची शक्यता नाकारता येत नाही. दक्षिण भारत आणि समुद्रातील हालचाली. दक्षिण भारतात सध्या अंदमान निकोबार बेटांच्या आसपास कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहे. त्यामुळे केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, अंदमान निकोबार या भागामध्ये पुढील दहा ते पंधरा दिवसात अधूनमधून पावसाच्या ॲक्टिव्हिटीज दिसू शकतात. मात्र या पावसाचा प्रभाव अवकाळी स्वरूपाचा किंवा धोकादायक असेल असे सध्या तरी संकेत नाहीत. तर महाराष्ट्रातील सध्याची स्थिती याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, महाराष्ट्राचं हवामान नेमकं कसं राहणार? सध्या महाराष्ट्रामध्ये थंडीची तीव्रता कमी झाली आहे. ढगाळ वातावरण अधूनमधून दिसत आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील दक्षिण भागात थंडी सौम्य झाली आहे. तापमानाबाबत अंदाज, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ थंडी तुलनेने अधिक आहे, तर कोकण किनारपट्टी आणि सह्याद्री भाग थंडी कमी. पश्चिम महाराष्ट्र आल्हाददायक थंडी आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात धावता अंदाज घेऊया. पुढील अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रातील काही भागामध्ये म्हणजेच सातारा, सांगली, कोल्हापूर, पूर्व सातारा, सोलापूर, लातूर, बार्शी, पूर्व पुणे, अहिल्यानगर दक्षिण भाग ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिशय किरकोळ शिडकावा, हलका पाऊस होऊ शकतो, मात्र यामुळे पिकांना कोणताही मोठा धोका नाही. तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला. शेतकरी बांधवांनो, सध्या द्राक्ष बागायत, कांदा, रब्बी पिके, गहू, हरभरा, ज्वारी, मका, भाजीपाला यांच्यासाठी घाबरण्याची काही गरज नाही. फक्त ढगाळ वातावरणामुळे फवारणी करताना वेळेची काळजी घ्या. ओलसर हवामानात बुरशीजन्य रोगावर लक्ष ठेवा. दहा ते पंधरा जानेवारी नंतरचा अंदाज. दहा तारखेनंतर उत्तर भारतात पुन्हा एकदा थंडीची तीव्र लाट, मैदानी भागातील पाऊस व गारपिटीची शक्यता. पंधरा तारखेनंतर महाराष्ट्रात वातावरणात बदल, काही भागात ढगाळ वातावरण, किरकोळ शिडकवण्याची शक्यता, परंतु अवकाळी पावसाचा मोठा धोका नाही. थंडीबाबत महत्त्वाचा अलर्ट. विदर्भ. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार पूर्व विदर्भातील काही भागात थंडीची लाट. दहा तारखेनंतर थंडी पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेनंतर थंडी सातत्याने वाढू शकते. त्यामुळे भाजीपाला पिकामध्ये संरक्षणात्मक उपाय, पशुपालनात जनावरांची काळजी, पहाटे पाणी देणे टाळा. जानेवारी ते मार्च अवकाळी पावसाचा मोठा धोका आहे का? भारतीय हवामान खात्याने काही भागासाठी म्हणजेच लातूर, नांदेड, चंद्रपूर, पूर्व पुणे, पूर्व सोलापूर, सांगली या भागामध्ये किरकोळ पावसाचा अंदाज दिलेला आहे. पण हा अंदाज अत्यंत मर्यादित, ढगाळ, हलका हलका इतकाच, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरू नये. गारपीट आणि पुढील महिने एप्रिल मे. एप्रिलमध्ये दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भाचा दक्षिण भाग, पश्चिम महाराष्ट्र अवकाळी पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. मे महिन्यात यावर्षी देखील मान्सून लवकर सक्रिय होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. मे महिन्यातच पावसाची ॲक्टिव्हिटी वाढू शकते. तर सध्या महाराष्ट्रात मोठा धोका नाही. पंधरा जानेवारीपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता कमी, फक्त ढगाळ वातावरणात व किरकोळ शिडकावा. शेतीचे नियोजन निश्चितपणे करा, अफवावर विश्वास ठेवू नका. शेतकरी बांधवांनो, आपल्याला हा हा हवामान अंदाज उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि Sandeep Krushi Seva kendra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.